नमस्कार, मी प्रतिभा. How to cook easy तुमचं खूप खूप आणि मनापासून स्वागत. आता थंडीच्या दिवसांमध्ये गावठी गाजरं फार अप्रतिम मिळतात आणि खूप फ्रेश असतात. तर जसं आपण म्हणतो नेहमी की सीझनल प्रत्येक फळ आणि प्रत्येक भाजी ही खावीच, तर अशीच आपण हे जे थंडीच्या दिवसात मिळणारी गाजरं आहे त्यापासून काहीतरी छान अशी रेसिपी बनवणार आहोत. gajarhalwa आपण नेहमीच बनवतो. तर आज आपण काय रेसिपी बनवणार आहोत हे आपण पाहूयाच, पण त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारांना सुद्धा नक्की माझे व्हिडिओ पोचवा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे जेव्हा माझे व्हिडिओ मी पोस्ट करते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर आज आपण बनवणार आहोत गाजराची वडी. अत्यंत कमी साहित्यात घरगुती तुमचं जे साहित्य उपलब्ध असतं त्याच्यात हे बनवू शकता आणि खूप छान लागते, मुलं अत्यंत चवीने खातात. तर ही गाजराची वडी कशी बनवायची त्यासाठी लागणारे साहित्य आणि कृती पाहूया. इथे पाव किलो गावठी गाजर घेतलेले आहेत मी. असे फ्रेश गाजर घ्यायचे आणि गाजर जनरली असे कडकच असले पाहिजे, फार मऊ घ्यायचे नाही. आणि आता आपण काय करायचं आहे, ह्याचे असं वरती जे पातळ साल असतं ते असं फक्त थोडंसं असं खरवडून काढायचं आहे आणि सगळी सालं काढून झाल्यानंतर ह्याला आपण व्यवस्थित असं किसून घ्यायचं आहे. गाजर व्यवस्थित असे किसून झालेले आहेत. आता आपण पुढची कृती बघूया. गाजराची वडी बनवण्यासाठी लागणारे साहित्य पाहूया. पाव किलो किसलेलं गाजर, पाव वाटी दूध पावडर, अर्धी वाटी साखर, 4 चमचे घट्ट साय घेतलेली आहे. त्यानंतर बदाम आणि पिस्त्याचे काप सजावटीसाठी, पाव चमचा वेलची पावडर, 2 चमचे तूप. आता आपण कृतीकडे वळूया. पॅन गरम झालेला आहे. आता पॅनमध्ये सगळ्यात आधी आपण थोडंसं तूप घालून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण किसलेलं गाजर ह्याच्यामध्ये घालायचं आहे आणि छान असं तुपावर आपण ह्याला परतवून घ्यायचं आहे, एक 2 ते 3 मिनिटं फक्त. 2 मिनिटं झालेली आहेत. हे व्यवस्थित आपण तुपावर गाजर परतवून घेतलेलं आहे. आता इथे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, त्याला आपण झाकण ठेवून फक्त 2 मिनिटं वाफ काढायची आहे, कारण आपल्याला गाजर फार शिजवायचं नाही. 2 ते 3 मिनिटं झालेली आहेत. आता आपण झाकण काढून घेऊया.
हे पहा, गाजर कसं छान असं मऊ झालेलं आहे, म्हणजे व्यवस्थित असा जो किस आपण करून घेतो तो थोडासा मऊसूद होतो आणि त्याच्यामुळे त्याचा कचकचीतपणा तो लागत नाही तोंडात. आता ह्या स्टेजला आपण इथे काय करायचं, इथे आपण घालायची आहे घट्ट साय. आता इथे मी घट्ट साय आणि मिल्क पावडरचा वापर करणार आहे, तुम्ही खव्याचा सुद्धा वापर करू शकता. आणि साय आता आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे गाजरामध्ये आणि हे सुद्धा 1-2 मिनिटं आपण असं शिजवून घ्यायचं जरा. अशी घट्ट साय टाकल्यामुळे काय होतं, जी वडी असते तिला असं रवाळ टेक्स्चर येतं आणि चव फार छान लागते. साय घालून 2 मिनिटं झाल्यानंतर आता आपण ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे मिल्क पावडर. हे मिल्क पावडर घातल्यानंतर छान असं परतवून घेऊया आपण त्याला व्यवस्थित. आणि सगळी प्रोसेस मंद आचेवरच करायची आहे, आता हे मिल्क पावडर आणि दुधाचे पदार्थ असल्यामुळे खाली पॅनला लागू शकतात. मिल्क पावडर मिक्स करून झाल्यानंतर लगेचच त्याच्यामध्ये आपण टाकून घ्यायची साखर. आता साखर आपली मिल्क पावडरमध्ये साखर असते, त्यामुळे त्या अकॉर्डिंगच आपण ह्याच्यामध्ये साखर घालायची आहे. तुम्हाला खूप गोड आवडत असेल तर तुम्ही साखरेचं प्रमाण वाढवलं तरी चालेल. तर हे आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. आता पॅनमध्ये साखर टाकल्यामुळे थोडंसं हे जे आहे हे मिश्रण थोडंसं लूज होऊ शकतं, म्हणजे साखर वितळल्यानंतर त्याला थोडासा ओलसरपणा येतो. तर ती साखर पूर्ण विरघळून जाईपर्यंत आणि त्याचा घट्टपणा येईपर्यंत आपण हे मिश्रण सतत ढवळत राहायचं आहे, अजिबात थांबायचं नाही, कारण आता साखर खाली कॅरमलाइज होऊ शकते. हे मिश्रण व्यवस्थित घट्ट झालेलं आहे. आता ह्या स्टेजला आपण ह्याच्यात घालायची वेलची पावडर आणि गॅस बंद करायचा आणि ही वेलची पावडर ह्याच्यात व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. आणि मिश्रण आपण थोडंसं थंड झालं की त्याच्यानंतर आपण एका थाळीमध्ये ट्रान्सफर करून घेऊया. आता एका थाळीला मी ते तूप असं छान सगळं व्यवस्थित ग्रीस करून घेतलेलं आहे. आता आपलं जे मिश्रण आहे ते सगळं आपण थोडंसं थंड झालेलं आहे, ते आपण ह्याच्यामध्ये ट्रान्सफर करून घेऊया. हे सगळं मिश्रण मी याच्यात ट्रान्सफर केलेलं आहे. आता ह्याला आपण छान असं सेट करून घेऊया. आता हे मिश्रण थोडंसं असल्यामुळे मी एका थाळीच्या एका कॉर्नरला ह्याला सेट करते. वडी छान अशी सेट करून झालेली आहे. मिश्रण कमी असल्यामुळे थाळीच्या एका साईडला मी सेट केलेले आहे. आता ह्याच्यावर आपण ड्रायफ्रूटचे तुकडे टाकून ह्याला छान असं गार्निशिंग करून घेऊया. आणि वडी पूर्ण थंड झाली की नंतरच आपण ह्याचे पीस कट करायचे. गरम असताना तुम्ही कट केली तर हिचे तुकडे पडू शकतात. सो इथे व्यवस्थित थंड होऊन द्यायची आणि नंतरच आपण हिला कट करून घेऊया.
तर मस्त अशा चवीची ही gajarvadi तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कमेंट्सद्वारे कळवा आणि अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटूया अशाच एका छान आणि मस्त रेसिपीसह. तोवर स्वस्थ रहा, काळजी घ्या.